समाजाच्या उद्धाराकरिता तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षणापासून, आरोग्यापासून, रोजगारापासून वंचित असणाऱ्या सर्व समाजाच्या सर्वांनी विकासासाठी आपल्या हक्काचा कुणीतरी व्यक्ती संसदेत असावा. या अनुषंगाने नाशिक लोकसभा मतदारसंघातील तरुण, तडफदार, सुशिक्षित, निस्वार्थी, उमेदी नेतृत्व एक भगवाधारी महात्मा महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज सर्व साधुसंतांच्या उपस्थितीमध्ये आणि राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी यांच्या कृपा आशीर्वादाने शाही मिरवणुकीने निवडणुकीचा फॉर्म भरलाय. बीडी भालेकर मैदान शालिमार येथून शाही मिरवणुकीची सुरुवात करून शिवसेना कार्यालय शालिमार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा CBS या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढत अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी गुरुदेवांचे कृपापात्र शिष्य श्रीराम शक्तिपीठ संस्थांचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज नाशिक लोकसभा निवडणूक 2024 लढवणार असून त्यासाठी प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद घेऊन नाशिकच्या प्राचीन श्री काळाराम मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली आहे. यावेळी सर्व आखाड्यांचे महंत साधुसंत उपस्थित होते. यावेळी अर्ज दाखल करताना स्वामी शंकरानंद सरस्वती महाराज, महंत गणेशानंद सरस्वती महाराज, महंत गिरिजानंद सरस्वती महाराज, महंत विष्णुगिरी महाराज ठाणापती जुना आखाडा, महंत धनंजयगिरी महाराज ठाणापती पंचायती श्री निरंजनी आखाडा, महंत अजयपुरी महाराज महानिर्वाणी आखाडा, महंत बालकमुनी महाराज बडा उदासीन आखाडा, उदयगिरीजी महाराज अटळ आखाडा, गुरुवेंद्रसिंग शास्त्री निर्मल आखाडा, महंत सहजानंदगिरी महाराज जुना आखाडा, बृहस्पती गिरीजी महाराज जुना आखाडा, महेंद्रगिरीजी महाराज ठाणापती जुना आखाडा, महंत रामानंद सरस्वती ब्रह्मदर्शनाश्रम, महंत यशनाथ नाथ आखाडा त्र्यंबकेश्वर, महंत विश्वनाथजी आदिनाथ आखाडा त्र्यंबकेश्वर, महंत दिव्यानंद महाराज अन्नपूर्णा आश्रम, महंत रामानंद सरस्वती महाराज आनंद आखाडा, किशोर बापू पेंडोळे गुरुजी त्र्यंबकेश्वर ठाणापती, महंत दीपेंद्रगिरी महाराज अटल आखाडा, महंत कामेश्वरानंद सरस्वती ठाणापती, महंत रमणगिरी ठाणापती, महंत नारायणदास सीताराम आश्रम अशा विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते.
सिद्धेश्वरानंदाला विजयी करावं आणि नाशिककरांच्या सेवेसाठी महाराजांना आमंत्रित करावं. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
कुठल्या अपेक्षा होत्या तुमच्या आणि काय अपेक्षा पूर्ण ठरल्या? म्हणजे तुम्ही म्हणताय अपेक्षा खूप होत्या.
हो, महाराज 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 बोलतो, कारण की महंत सिद्धेश्वरानंदाचा उमेदवार अर्ज आम्ही आज कलेक्टर साहेबाकडे केलेला.
आज खूप आनंद होतो आहे, कारण की 13ही आखाड्याचे साधू संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हे वाजत गाजत त्यांची जसे शाही पद्धतीने आपण मिरवणूक जशी काढतो, कुंभमेळ्याची आज आठवण झालेली आहे आपल्याला आणि त्याच धर्तीवर आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला अपेक्षा होती, कारण की आपण बघतो की नेहमीच हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे मोठमोठे पक्ष असतात, परंतु हिंदुत्वाचा पुरस्कार म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय हेच त्यांना कळालेलं नाही आहे. आणि नक्कीच मग हिंदुत्व कळालं नाही आहे म्हणून तर त्यांनी हिंदुत्वाचे जे पुरस्कार करतात किंवा सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये समाजामध्ये कार्य करणारे साधू असतात त्यांचा ते विचार करत नाही. तर ही अपेक्षा होती की त्यांनी विचार करावा आणि एक भगवाधारी संन्यासाला त्यांनी उमेदवारी द्यावी आणि ते त्यांचा जो काय अजेंडा आहे हिंदुत्वाचा तो नक्कीच पुढे गेला असता आणि भविष्यामध्ये त्यांना अजून वाटचालीसाठी चांगले प्रयत्न करता आला असता राजकारणामध्ये.
तर तुम्ही महायुतीचा जर उमेदवार उभा राहिला तर तुमची काय भूमिका असेल? उमेदवारी कायम राहील?
नक्की आमची भूमिका अशी आहे की आपण सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करण्यासाठी, समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण ही उमेदवारी करत आहेत. तर नक्कीच महायुतीचा जरी उमेदवार ठरला तरी आम्ही खंबीरपणे त्यांच्यासमोर म्हणजे जोही प्रतिस्पर्धी असेल त्याला आम्ही टक्कर देण्याचं काम करणार आहोत आणि ती टक्कर कोण असेल तर सगळ्या साधू संत महंतांच्या मार्गदर्शनाखाली असणार आहेत.
मी डॉक्टर मनोहर दोडके, संस्थापक अध्यक्ष, बहुजन विकास श्रमिक संघटना, महाराष्ट्र राज्य. नाशिक ही देवभूमी आहे, कुंभभूमी आहे आणि आजचा जर विचार जर केला तर आज आमचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज या ठिकाणी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. संत हे कोण्या जातीचे धर्माचे नसतात, त्यांच्याकडे फक्त एकच असतो की तो मानव धर्म. आणि त्या दृष्टीने मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गेली कित्येक वर्षांपासून स्वामींचं मी सामाजिक काम बघतोय, म्हणून मी माझ्या बहुजन विकास श्रमिक संघटनेच्या वतीने महाराजांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो की आमचा जो काही बहुजन समाज आहे तो बहुसंख्याने महाराजांच्या पाठीशी आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की लाखोंच्या मताने आमचे सिद्धेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचा विजय होणार आहे. फक्त गुलाल टाकण्याचा बाकी आहे, एक फॉर्मॅलिटी बाकी आहे, बाकी विजय त्यांचा झाला, मी आजच सांगतो तुम्हाला.
भारतीय श्री पंच दिगंबर अनी अखाड़ा नासिक तपोवन। आज महंत श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती जी ने नासिक लोकसभा सीट के लिए फॉर्म भरा और ये 13 अखाड़े जो हैं अखाड़ा परिषद से पूरे भारत खरदर्शन समाज का प्रतिनिधि बन के नासिक की जनता की सेवा करेंगे, इसलिए फार्म भरे हैं। भ्रष्टाचार बहुत है, ये तीर्थ भूमि है नासिक क्षेत्र पूरा, यहाँ हर 12 वर्ष में कुंभ होता है कुंभ में भी बहुत भ्रष्टाचार लोग करते हैं, इसलिए साधु समाज से अगर प्रतिनिधि जाता है तो आदित्यनाथ योगी की तर्ज पर ये काम करेंगे सत्यतापूर्ण। और यहाँ की जनता से, नारी शक्ति से, युवा शक्ति से सबसे अनुरोध है कि भारी बहुमत से विजयी बनावें।
नाशिकमधून फार मोठी अपेक्षा होती की आमचे 3-4 साधू इच्छित होते की ह्या महायुतीकडनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणाला तरी तिकीट देतील, परंतु आजपर्यंत असं लक्षात आलं की यांच्याचमध्ये आपसामध्ये एकी नाही आहे आणि हेच एकमेकांना पाडण्याच्या प्रयत्नात राहतील. त्यापेक्षा आमच्या साधूने का उमेदवारी करू नये. आणि दुसरी गोष्ट, देशामध्ये 75 वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन आजही या देशामध्ये भूकमरी, बेरोजगारी, महागाई, आणखीन जसा सामान्य माणूस आहे की त्याचं कमरडं मोडलेलं आहे. डिझेल पेट्रोल स्वस्त देत असताना या देशाच्या राज्यकर्त्यांनी गरिबांनासुद्धा मारलं की पेट्रोल इतकं महाग दिलं, हे दिलं. आणि आजही रोटी कपडा मकान या विषयावर चर्चा होते. आज आमच्या देशामध्ये 50% नारी शक्ती आहे. आम्ही सर्व नारी शक्ती, मातृशक्तींना वंदन करतो. 30% युवा वर्ग आहे. आम्ही सर्वांना आव्हान करतो की ह्या लोकांपासून तुम्ही सावध राहावं आणि स्वच्छ लोकांना, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना, कारण राजकारणामध्ये एक प्रकारे जो सत्तेवर येतो तो एक दडपशाही वापरतो. ही दडपशाही देशामध्ये कुठेही असू नये, कोणत्याही पक्षाची असू नये. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, पण हे सर्वच करतात. आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचार हा या देशातून संपलेलाच नाही. तुम्ही आम्ही सर्व पत्रकार बांधव सर्व पाहतोय की आमदार खासदार कुठले टेंडर देताना कमिशन घेतल्याशिवाय टेंडर देता का, कुठले मंत्री देता का? तर भ्रष्टाचार या देशातून पूर्णपणे गेलेला नाही आहे, हा गेला पाहिजे. नाशिक गुन्हेगाराची भूमी झाली. आज नाशिकचं इतकं नाव पवित्र आणि शुद्ध होतं. आज नाशिकमध्ये आठवड्यात 4 दिवसात 1-2 खून होतात. कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, या राजकीय लोकांनी महाराष्ट्रामध्ये इतकं राजकारण गढूळ करून ठेवलेलं आहे की आत्ता झालेल्या 2 टप्प्याच्या मतदानामध्ये असा एक ट्रेंड दिसून येतो आहे की या महाराष्ट्रामध्ये ह्या राजकीय लोकांनी OBC विरुद्ध मराठा उभा केला आहे आणि त्याच पद्धतीने मतदान झालं आहे. तर आम्ही जनतेंना आव्हान करतो, हे असं करू नका. साधू हा सगळ्यांचा असतो, सगळे एक व्हा. उद्या हे तुमचं महाराष्ट्राचं वाटोळं करतील. एवढं बोलून मी सर्वांना आवाहन करतो मतदार बंधू भगिनींना की ह्या साधूंना स्वच्छ प्रतिमेचा आणि एक फकीर साधू यांना भरभरून मतांनी सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि निवडून द्यावा अशी विनंती करतो.
तुमचे नाव सांगा ना.
माझं नाव महंत शंकरानंद सरस्वती त्र्यंबकेश्वर.
अखिल भारतीय श्री पंच दिगंबर अनी अखाड़ा नासिक तपोवन। आज महंत श्री सिद्धेश्वरानंद सरस्वती जी ने नासिक लोकसभा सीट के लिए फॉर्म भरा।
और ये 13 अखाड़े जो हैं अखाड़ा परिषद से पूरे भारत खरदर्शन समाज का प्रतिनिधि बन के नासिक की जनता की सेवा करेंगे। इसलिए फार्म भरे हैं। भ्रष्टाचार बहुत है। ये तीर्थ भूमि है नासिक क्षेत्र पूरा। यहाँ हर 12 वर्ष में कुंभ होता है। कुंभ में भी बहुत भ्रष्टाचार लोग करते हैं। इसलिए साधु समाज से अगर प्रतिनिधि जाता है तो आदित्यनाथ योगी की तर्ज पर ये काम करेंगे सत्यतापूर्ण। और यहाँ की जनता से, नारी शक्ति से, युवा शक्ति से सबसे अनुरोध है कि भारी बहुमत से विजयी बनावें।
तसेच रवींद्र महाराज नन्नावरे, सचिन भाऊ मानकर, महेश पांडुरंग लांडगे, श्री ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय राधे जगताप, नितीन भाऊ थेटे, प्रसाद विकी ठाकरे, हिरामन ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेसी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रघुनाथ तुपलोंडे टेक, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, रोहिनाथ मुकणे टेक, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुखे, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोलभाऊ जाधव मित्रपरिवार यांच्यासह त्यांचे शेकडो भक्त परिवार आणि नागरिक उपस्थित होते.